नमस्कार मंडळी, आजच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज पार्टीचा बेत आहे. तर बघा आम्ही कशी पार्टी करतो ते. आणि आज परत मागल्या 8 दिवसाखाली केलता पार्टी आम्ही, आता परत आज केलेली आहे आणि दोघंच आहोत. आणि गेल्या वेळेस जी पार्टीला होती मेंबर तेच आहे. तर पूर्ण बघा रेसिपी. तर असं मस्तपैकी चिकन धुवून घ्यायचं. चिकन म्हणजे गावरान आहे बरं काही, बॉयलर आम्ही खात नाही. तर आता धुवून घेतलंय, जाळ चालू झालाय मस्तपैकी.
बंद करू का?
बघा मंडळी, थंड आहे वातावरण सगळं. आणि आता कोथिंबीर आपण नीट करून घेऊ. कोथिंबीर स्वच्छ करून घेऊ एकदा. तर कोथिंबीरीशिवाय मजा येत नाही. तर आता एक कोथिंबीर नीट करून घेतो आता. तर मंडळी, तुमच्याकडे थंडी कशी काय सांगा कमेंटमध्ये. आणि पार्टी करायची मजा म्हणजे संध्याकाळी बी चांगले वाटते, गार पण लागायले मस्तपैकी. शेतामध्ये पार्टी करायला मस्त वाटते, जाळ असतो.
स्टॉप करू का? चालू केलं बघ.
कधी?
आता बोलण्याच्या नादात म्हण.
तर आता मिक्स आपल्याला काय करायचं, अगोदर चिकन शिजवून घ्यायचं. पुन्हा मसाला जरा कसं असते पद्धत वेगळी, कोण कोण कसं करतंय, कोण कसं करतंय. बंद कर.
थोडा दुसरं लावा. थोडं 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 त्याला.
मातीनं लेपावं लागते का पुढं?
1.5 किलोचा गावरान कोंबडा आहे.
<laughs> 1.5 किलो गावरान कोंबड्याचं किती झालं? 1.25 किलो एक चिकन लेग पीस.
पुन्हा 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 रे.
तर बघा आता भाजी बनली, मस्तपैकी शिजली. आता वाढूनच घ्यायचं. मस्त जाळ चालू आहे, गार लागायले आणि मस्त एका तरी आली, एक नंबर तरी गावरान कोंबडी आहे, एक नंबर आली बघा तरी. तर मस्तपैकी शिजून झाली, आता वाढली बघा. लेग पीस दाखवा, चिकन लेग पीस. मस्तपैकी चुरतो.
या जेवायला.
इकडे दाखवा. या मस्त जेवायला का झाला आता भाजी मस्त गार लागायले, थंडी आहे, चूल आहे, चुलीचं पुढं आर वरलाय मस्तपैकी. आता चुरतो. तर या मंडळी जेवायला. एक
किती कसं.
एकच नंबर.